नमस्कार, आपलं पुन्हा स्वागत आहे. आपण बघतोय फार्म अकाउंट, त्यामधलं पुढचं क्वेश्चन आहे स्क्रीनवरती. A farmer provided following information on the basis of the prepare a crop account. Crop account तुम्हाला या ठिकाणी तयार करायचं आहे. त्याच्या अनुषंगाने एका शेतकऱ्यानं त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. माहिती आहे, पहिले व्हिडिओ इथं स्टॉप करायचा, प्रश्न लिहून घ्यायचा, त्यानंतर समजून घ्यायचं. यामध्ये आता आपल्याला आखणी बघायची आहे. काही पदं दिलेली आहेत. आखणी क्रॉप अकाउंट असो, कॅटल अकाउंट असो किंवा डेअरी अकाउंट असो, ट्रेडिंग अकाउंट असो, आखणी सारखीच राहणार आहे. सगळ्यात पहिले वरती हेडिंगला इथं देऊ आपण क्रॉप अकाउंट. क्रॉप अकाउंट, त्याच्याखाली for the year ended 31 March. आता इथं वर्ष दिलेलं नाही, तुम्ही लिहू शकता, वर्ष दिलेलं असेल नसेल सुद्धा. Particular DR rupees, particular rupees CR. ही तुमची आखणी झाली. ठीक आहे. आणि आता पद घेऊ आपण एक एका. तुमच्याकडे प्रश्न लिहिलेला आहे, समजून घ्या कशा पद्धतीनं. सगळ्यात पहिलं पद आहे ओपनिंग स्टॉक. ओपनिंग स्टॉकमध्ये तीन पदं दिलेली आहेत, ग्रेन, फर्टिलायझर आणि सीड्स. तो ओपनिंग स्टॉक आपण कुठे घेतो? DR साईडला. तो इथं घ्यायचा आहे टू ओपनिंग स्टॉक. ओपनिंग स्टॉकमध्ये तीन पदं दिलेली आहेत. ग्रेन, इथं खाली अमाऊंट घेतो मी 5200. त्याच्या खाली आहे फर्टिलायझर, फर्टिलायझर्स 800 आणि सीड्स ते आहेत 1000. अशी तिघांची बेरीज आहे 7000 बाहेरच्या रखान्यामध्ये. त्यानंतर पुढचं पद आहे परचेस ऑफ, म्हणजे परचेस आहे, जे काही खरेदी केलेले आहे त्या शेतकऱ्यानं ते, म्हणजे इथं आहे टू परचेस. परचेसमध्ये पहिलं त्यांनी सीड्स खरेदी केलेले आहे, त्याची किंमत आहे 1000 आणि पेस्टिसाइड्स खरेदी केलेले आहे 500 रुपयाचे, अशी दोघांची बेरीज आहे 1500. त्यानंतर आहे वेजेस. DR साईडला खर्च आहे वेजेस. वेजेस एक तुमचं कॅशमध्ये आहे आणि एक काइंड्स आहे, कॅश आणि काइंड. तर पहिलं आहे 3200 आणि दुसरं 5200, दोघांची बेरीज 8400. त्यानंतर आहे grain consume by the farmer. जे काय आहे ग्रेन ते कन्झ्युम केलेले फार्मरनं, त्याच्यामुळे हे ड्रायव्हिंगसारखं पद आहे उचल. ते एक दोन ओळी सोडून वरून दोन तीन ओळी सोडून इथे लिहिणार आपण बाय ग्रेन consume by farmer, ते आहे 700 रुपये. त्यानंतर आहे ग्रेन कन्झ्युम बाय लिव्हस्टॉक, म्हणजे शेतकऱ्यांना परत ते जे काही जनावरं आहेत राहिलेली ती या ठिकाणी कन्झ्युम केलेली आहे. Grain consume by livestock, लाईव्हस्टॉकमध्ये आहे 1000 रुपये झाले. हे दोन पदं पण घेतलेत आपण. त्यानंतर आहे repairs for the farm machinery, जे काही यंत्र तुम्ही शेतामध्ये त्या ठिकाणी वापरलेले आहेत या प्रोडक्शनसाठी, त्याचं काही रिपेअरिंग आहे, तो खर्च आहे, तो येतो DR साईडला. इथं घ्यायचा repairs for machinery, repairs for machinery, त्याची रक्कम आहे 800 रुपये. त्यानंतर आहे क्लोजिंग स्टॉक. क्लोजिंग स्टॉक आपल्याला माहिती आहे सगळ्यात शेवटी CR साईडला जागा सोडायची एक दोन ओळी इथं आणि इथं लिहायचं क्लोजिंग स्टॉक. क्लोजिंग स्टॉकमध्ये आहे ग्रेन, ग्रेन आहे 500 रुपये, सॉरी 5000. त्याच्यानंतर आहे पेस्टिसाइड्स 200 आणि सीड्स 800. अशी तिघांची बेरीज आहे 6000. त्यानंतर राहिलेलं आहे डेप्रिसिएशन. डेप्रिसिएशन कशावर आकारला जातो? संपत्तीवरती. जे काही प्रोडक्शनसाठी यंत्र वापरलेले होते त्याचा घसारा या ठिकाणी घ्यावा लागतो आणि तो येतो DR साईडला. इथे डेप्रिसिएशन म्हणजे घसारा, तो आहे तुमचा 800 रुपये. आणि सगळ्यात शेवटचं पद आता राहिलेलं आहे सेल्स ऑफ ग्रेन, जे काही उत्पन्न झालं त्याच्यापासून मिळणारा पैसा, तो येतो CRला सगळ्यात शेवटी इथे सगळ्यात वरती by grain sale, grain sales ते आहे 8000 रुपये. आता हे पदं सगळे आपण घेतलेली आहेत. आता करायची याची टोटल. ऑब्झर्वेशनमध्ये कॅल्क्युलेटर तुमच्याकडे आहे, मला अलाउड आहे, त्यानुसार तुम्ही कॅल्क्युलेटरनुसार याची आखणी करायची, म्हणजे टोटल करायची, त्यानंतर प्रश्न सॉल्व्ह करायचा. ठीक आहे, इथपर्यंत आहे. इथपर्यंत बेरीज करायची दोन्ही साईडला. CRची बेरीज जास्त आहे की DRची ती बघून घ्यायची, त्यानुसार प्रश्न सॉल्व्ह करायचा. आता CRची बेरीज 8000, 8 आणि 7 14, 14,000, 15,000, 15,700. इकडची बेरीज जर बघितली तर जास्त दिसते. कोणती? 8000, 8 आणि 7 15 आणि 1 16, इकडची 16 दिसते. तिकडची बेरीज बघू आपण कोणती बेरीज जास्त आहे.
4 नंबरचं याच्यामध्ये जे पद होतं, 4 नंबरच्या पदामध्ये काय दिलेले आहे बघा इथं, wages paid in kind giving, इथं त्यांनी म्हटलेलं आहे गिव्हिंग ग्रेन. गिव्हिंग ग्रेन म्हणजे याचा अर्थ असा होतो, पुढे दिलेलं आहे, आपण घेतलं नाही उदाहरणामध्ये, तुम्ही लिहून घ्यायचा दुरुस्त. Wages paid in kind giving grain म्हणजे कॉन्ट्रा एंट्री असते याची, एक डी आरला एंट्री येते आणि दुसरी सी आरला येते, म्हणजे दुसरी इथं घ्यावं लागेल आपल्याला बाय वेजेस इन काइंड. ठीक आहे, 5200. असे काही पॉईंट्स आहेत की हे आपल्याला लक्षात येत नाही लवकर, ते नंतर लक्षात येतात. तर हे एक 5200चं जे आहे इथं स्टार मारून घ्या 5200ला, की हे महत्त्वाचं पद होतं या एक्झाम्पलमध्ये. हे एक्झाम्पल टाकलं तर समजून घ्यायचं की याच्यामध्ये हे नवीन काहीतरी कॉन्ट्रा एंट्री, त्याच्यामुळे एक्झाम्पल तुम्हाला दिलं जाईल, बाकी सेम राहील. ठीक आहे, आता याची बेरीज जर बघितली ती सी आरची बेरीज जास्त आहे, सी आरची एकूण बेरीज आहे 27,200, इथं 27,200 ही आणायची इकडे 27,200, आणि यामधून ही पद जर वजा केली तर तुमच्या ठिकाणी एक ते ग्रॉस प्रॉफिट, याला कंसामध्ये म्हणू शकतो बॅलन्सिंग. ठीक आहे, आता हे प्रॉफिट अँड लॉसचं अकाउंट नाही, त्याच्यामुळे बॅलन्सिंग प्रॉफिट अँड लॉस जर असतं तर ट्रान्सफर टू नेक्स्ट अकाउंट किंवा PL account म्हटलं असतं. तर इथं किती प्रॉफिट निघतो तुम्ही शोधायचा, मी तर सांगणारच आहे. तर इथं ग्रॉस प्रॉफिट निघतो तुमचा 9,500. ठीक आहे, आता मी हे आपल्याकडं वेळेचा अभाव असल्यामुळे कॅल्क्युलेट प्रत्येक एक्झाम्पलमध्ये करून दाखवणार नाही, कारण त्यालाच कॅल्क्युलेशनलाच 5-10 मिनिटं जातील, कारण एक व्हिडिओची लिमिट असते लेक्चरची ऑनलाईनला, त्याच्यामुळं कॅल्क्युलेशन मी इथून डायरेक्ट दाखवलं तुम्हाला आणि तिथून सोडून दाखवलं, तुम्ही कॅल्क्युलेट करायचा आणि हा ग्रॉस प्रॉफिट किंवा ही टोटल बरोबर आहे किंवा नाही हे जर काही चुकली वगैरे तुम्हाला इथं वाटलं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीनं हे तिसरं एक्झाम्पल आपल्या ठिकाणी झालेलं आहे. काय अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्स आहे त्यामध्ये मला सांगू शकता. ठीक आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचे मित्र असतील तर त्यांना नक्की फॉरवर्ड करा. ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.